जालन्यात गेल्या दहा दिवसात पाच खून झाले. जालना बिहारच्या वाटेवर आहे का? जालनेकरांना पडला प्रश्न. रेगाव उड्डाणपुलाखाली पुन्हा एका तरुणाची हत्या. जालना शहरात गेल्या पाच दिवसात पाच तरुणांची हत्या झाली असून जालना बिहार होते की काय असा प्रश्न आता जालनेकरांमध्ये पडू लागलाय. आज पुन्हा रेल्वे उड्डाणपुलाखाली एका तरुणाची हत्या झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. शेख कुसरू शेख राहणार मियासाहेब दर्गा असे हत्या झालेल्या तरुणाचं नाव आहे. त्या तरुणाचं नाव आहे. त्या मैतानं दोन दिवसांपूर्वी मियासाहेब दर्गा इथं शेख समीर याची हत्या केली होती. हा आरोपी फरार असताना भर दिवसा साडेबारा वाजता रेल्वे उड्डाण पुलाखाली झालेला आरोपी कुसरू शेख हा याची हत्या करण्यात आली. जालना बिहार होतो की काय आता प्रश्न जालनेकरांमध्ये पडू लागलाय. पोलीस याचा शोध घेत असताना याची हत्या भर दुपारी बारा वाजता पुढे आली. भा तपास भारतीय दंडविधान संहिता कलमाप्रमाणे पोलीस ठाण्याचे पोलीस ही हत्या कुणी केली आहे याचा शोध घेत आहेत. यावेळी अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, कदीम जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सिद्धार्थ माने, उपपोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर नागरे यांनी घटनास्थळावर धाव घेत पंचनामा केलाय.
जालना शहरामध्ये पंधरा दिवसात चार खून झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. चंदनझिरा भागामध्ये एका तरुणाची हत्या करण्यात आली होती, तर दुसरी हत्या मोर्डी मोहल्ल्यामध्ये दारू वरडीच्या नाचण्यावरून हत्या करण्यात आली होती. तर आता त्याच्यानंतर मियासाब दर्गा इथे देखील एका तरुणाची हत्या करण्यात आली होती. मात्र असे सतत चार खून झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. आता आपण बघू शकतो की आपण आताच रे रेल्वे उड्डाणपुलाखाली आहोत, तिथं तिथे देखील आताच साडेबारा वाजता भर दिवसा हत्या करण्यात आलेली आहे. मात्र जालना बिहार होते की काय अशी अवस्था आता जालनेकरामध्ये पडू लागली आहे. मात्र कालच कालच हिंदू महासभेचे प्रदेश संघटन मंत्री रणजित सूर्यवंशी यांनी कालच म्हटले होते की खून दरोडे असे होत असेल तर रस्त्यावर उतरावं लागेल. मात्र तीच अवस्था आता जालनेकरामध्ये पडू लागली आहे. जालन्याहून राहुल मुळे, दिव्यांग वार्ता न्यूजसाठी जालना.